ग्रामीण भागातही मोबाईल गेमचा विळखा. शिरसाड बस थांब्यावर लहान मुले व्यस्त. मोबाईल गेमच्या आहारी गेलेली तरुण पिढी हा शहरी भागापुरता मर्यादित प्रश्न राहिलेला नसून ग्रामीण भागातही त्याचा गंभीर परिणाम दिसून येतो आहे. वाडा तालुक्यातील शिरसाड गावातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या बस थांब्यावर लहान मुलांचा मोबाईलमध्ये गुंग झालेलं दृश्य पाहायला मिळाले. शाळेतून सुट्टी झाल्यानंतर अथवा मोकळ्या वेळेत गावातील मुले खेळाच्या मैदानाऐवजी मोबाईलवर गेम खेळण्यात रमलेली दिसतात. बस थांब्यासारख्या सार्वजनिक ठिकाणी देखील अनेक मुले तासन तास मोबाईलमध्ये व्यस्त असल्याचे चित्र समोर आलं आहे. या प्रवृत्तीमुळे मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक आयुष्य धोक्यात येत असल्याची चिंता ग्रामस्थ व पालक व्यक्त करत आहेत. पूर्वी मुले मैदानी खेळ खेळून शारीरिक तंदुरुस्ती राखायचे, मात्र आता ती मोबाईलच्या आहारी जाऊन शारीरिक मानसिक स्वास्थ्य गमावत आहेत, असे स्थानिक नागरिकांचे मत आहे. तज्ज्ञांच्या मते दीर्घकाळ मोबाईल गेम खेळल्यामुळे डोळ्यांचे विकार, मानसिक तणाव, वाचनात रस कमी होणे यासारख्या समस्या वाढू शकतात. ग्रामीण भागातील पालकांनीही मुलावर नियंत्रण ठेवून त्यांना मैदानी खेळाकडे वळवण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान गावातील सामाजिक संघटनांनी या गंभीर होत चाललेल्या प्रश्नांवर लक्ष घालून जनजागृती मोहीम राबवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.